नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो, तर शेतकरी मित्रांसाठी एक आनंदाची बातमी आहे. पीएम किसान योजनेचा 20वा हप्ता कधी मिळणार हा प्रत्येक शेतकऱ्यांचा हा प्रश्न आहे. तर हे पाहण्याआधी जर का तुम्ही या चॅनलवर नवीन असाल तर ह्या चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला असेच नवनवीन व्हिडिओ पाहायला मिळतील. तर पाहूया आपण शेतकऱ्यांना कधी मिळणार 20वा हप्ता. भारतातील शेतकरी समुदायांसाठी केंद्र सरकारची पीएम किसान सन्मान निधी योजना ही एक महत्त्वाची योजना आहे. या योजनेअंतर्गत पात्र शेतकऱ्यांना दरवर्षी 6,000 रुपयाची आर्थिक मदत 3 समान हप्त्यामध्ये प्रदान केली जाते. सध्या देशभरातील लाखो शेतकरी या योजनेचा 20व्या हप्त्याची आतुरतेने वाट पाहत आहेत. तर तोच 20वा हप्ता कधी मिळेल? पीएम किसान योजनेचा 20वा हप्त्याबाबत सरकारकडून अद्याप कोणतीही अधिकृत घोषणा करण्यात आलेली नाही. तथापि विविध मीडिया स्रोतांकडून मिळालेल्या माहितीनुसार हा हप्ता जून 2025च्या शेवटपर्यंत किंवा त्यांच्या आसपास जारी केला जाऊ शकतो. यापेक्षा आहे की पंतप्रधान नरेंद्र मोदी स्वतः कार्यक्रमाद्वारे शेतकऱ्यांच्या खात्यात पैसे हस्तांतरित करतील. तर आपण या योजनेची पार्श्वभूमी पाहूया. पीएम किसान सन्मान निधी योजना हे देशातील छोट्या आणि सीमांत शेतकऱ्यांना आर्थिक मदत प्रदान करण्याचे महत्त्वाचे साधन आहे. या योजनेद्वारे प्रत्येक पात्र शेतकऱ्याला वार्षिक 6,000 रुपये मिळतात, जे 4 महिन्याच्या अंतराने 2,000 रुपयाच्या 3 हप्त्यामध्ये वितरित केले जातात. ही रक्कम थेट लाभार्थ्याच्या बँक खात्यात जमा केली जाते. अनेक शेतकऱ्यांना या हप्त्यासाठी अडचणीचा सामना करावा लागतो. मुख्य म्हणजे खालीलप्रमाणे आहे. सर्वप्रथम, ज्या शेतकऱ्यांना अद्याप eKYC प्रक्रिया पूर्ण केलेली नाही त्यांच्या खात्यात पैसे येणे थांबलेले आहेत. हे एक अत्यंत महत्त्वाचे पाऊल आहे, जे प्रत्येक लाभार्थ्यांनी पूर्ण केले पाहिजे. दुसरे म्हणजे त्यांच्या बँक खाते आधार कार्डाशी योग्यप्रमाणे लिंक केलेले नाही, त्यांना देखील अडचणी येऊ शकतात. आधार आणि बँक खाते यांच्यातील लिंकिंग ही एक अनिवार्य आवश्यकता आहे. तर शेतकरी मित्रांनो, ही एक